भारतीय नागरिक पहिल्यांदाच स्वबळावर अंतराळात प्रवेश करतील. ISROच्या गगनयान मोहिमेअंतर्गत भारतीय अंतराळवीर स्वबळावर अवकाशात पाठवले जाणार आहेत अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केरळ दौऱ्यात केली आहे. प्रशांत बाळकृष्ण नायर, अंगद प्रताप, अजित कृष्णन आणि शुभांशु शुक्ला अशी ही चार नावे आहेत व हे चारही व्यक्ती इंडियन एअरफोर्सचे ऑफिसर्स आहेत. याआधी एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीला राकेश शर्मा यांनी तेव्हाच्या सोव्हिएत रशियाच्या सोयूज टी इलेव्हन या यानातून अवकाशात झेप घेतली होती आणि त्यांनी भारताचे पहिले अंतराळवीर होण्याचा मान मिळवला होता. यानंतर कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांच्यासह काही भारतीय वंशाच्या नागरिकांनी अन्य देशांचे प्रतिनिधी म्हणून अंतराळवीर म्हणून अवकाशात झेप घेतली होती. परंतु भारताने स्वबळावर एकही भारतीय अंतराळवीर अवकाशात पाठवला नव्हता. परंतु आता देशाचे हे चार अंतराळवीर दोन हजार पंचवीसच्या अखेरीस किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला गगनयान मोहिमेतून अवकाश भ्रमंती करणार आहेत. स्वबळावर अवकाशात अंतराळवीर पाठवणारा भारत हा रशिया, अमेरिका आणि चीन नंतर चौथा देश ठरेल.